दोन हजार तेवीसमध्ये खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांनी सोयाबीनचा पीक विमा भरलेला आहे आणि ऐन फुलोऱ्यामध्ये असताना शेंगा लागण्याच्या वेळेला पावसाने ओढ दिल्यामुळे शेंगा भरल्या नाहीत आणि नुकसान झाल्यामुळे अग्रिम म्हणून कंपनीने शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विम्याची रक्कम अदा केलेली आहे. त्याच्यानंतर पीक कापणी प्रयोगामध्ये कलेक्टर लातूरचे स्वतः हजर होते, ग्रामस्थ होते आणि तसेच तहसील कार्यालयातील कर्मचारी अधिकारी आणि कृषी खात्यामधील कर्मचारी अधिकारी सर्व सर्वांच्या समक्ष पीक कापणीचा सुद्धा अहवाल जा तयार झालेला आहे आणि तो म्हणजे पन्नास टक्केच्या कमी आणेवारी सुद्धा आलेली आहे. आणि आज घडीला प्रत्येक गावामध्ये चार ते पाच शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीने विमा त्यांच्या खात्यावर जमा करायला सुरुवात केलेली आहे. पंधरा दिवसापासून आम्ही हे पाहतोय की गावामध्ये फक्त चार पाच शेतकऱ्यांना पीक विमा मिळत आहे. उर्वरित हजारो शेतकरी लातूर जिल्ह्यामध्ये पीक विम्यापासून वंचित आहेत. विमा कंपनी फक्त पंचवीस टक्के शेतकऱ्यांना अग्रिम देऊनच शेतकऱ्यांना त्याची बोळवण करत आहे असं दिसत आहे आणि पंच्याहत्तर टक्के रक्कम राहिलेली विमा कंपनी शेतकऱ्यांचे पैसे बुडवण्याच्या मार्गावर आहे. परंतु आम्ही हे कदापिही सहन करणार नाही आहे. आणि आत्ताच हे खेळ चालू असल्यामुळे आम्ही या सर्व बाबीविषयी शेतकऱ्यांचे नेते रविकांत तुपकर यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिलेली आहे. आणि लातूर जिल्ह्यामधील पीक विम्याच्या संदर्भामध्ये आम्ही मंत्रालयापर्यंत माहिती कळवलेली आहे की लातूर जिल्ह्यामध्ये हे घडत आहे. विमा कंपनी फक्त पंचवीस टक्के अग्रिम बोनसवर अग्रिम रक्कमच फक्त देऊन बाकीचे पंच्याहत्तर टक्के विमा शेतकऱ्यांचा बुडवण्याच्या मनस्थितीत आहे. परंतु आम्हाला हे कदापिही मान्य नाही आहे आणि ही बाब रविकांत तुपकर यांच्या कानावर घातलेली आहे. आणि येत्या दोन चार दिवसामध्ये जर का पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर नाही जमा झाला तर मात्र आम्ही स्वस्थ बसणार नाही आहे. आदरणीय रविकांत भाऊ तुपकर यांच्या नेतृत्वामध्ये लातूरमधून पीक विम्यासंदर्भामध्ये तीव्र असे आंदोलन छेडण्यात येईल आणि जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, शेतकऱ्यांना त्यांचा हक्काचा विमा मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे.
आणि